नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. मी एक श्री गुरुदेव दत्तांच्या जन्माचं गाणं म्हणत आहे. ते तुम्हाला आवडल्यास लाईक करा, शेअर करा, खाली दिलेल्या बेल बटनला दाबून माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. ब्रह्मांडाचा धनी खेळतो अत्रीच्या अंगणा, ब्रह्मांडाचा धनी खेळतो अत्रीच्या अंगणा. दत्त दिगंबर म्हणा ओ तुम्ही, दत्त दिगंबर म्हणा, दत्त दिगंबर म्हणा ओ तुम्ही, दत्त दिगंबर म्हणा. ब्रह्मांडाचा धनी खेळतो अत्रीच्या अंगणा, दत्त दिगंबर म्हणा ओ तुम्ही, दत्त दिगंबर म्हणा, दत्त दिगंबर म्हणा ओ तुम्ही, दत्त दिगंबर म्हणा. चंदनाचा करुणी पाळणा अनुसयेच्या घरी, चंदनाचा करुणी पाळणा अनुसयेच्या घरी. ब्रह्मा विष्णू महेश रुद्र पुष्पवृष्टी करी, ब्रह्मा विष्णू महेश रुद्र पुष्पवृष्टी करी. 33 कोटी देव करीती, 33 कोटी देव करीती दत्ताची वंदना. दत्त दिगंबर म्हणा ओ तुम्ही, दत्त दिगंबर म्हणा, दत्त दिगंबर म्हणा ओ तुम्ही, दत्त दिगंबर म्हणा. ब्रह्मांडाचा धनी खेळतो अत्रीच्या अंगणा, ब्रह्मांडाचा धनी खेळतो अत्रीच्या अंगणा. दत्त दिगंबर म्हणा ओ तुम्ही, दत्त दिगंबर म्हणा, दत्त दिगंबर म्हणा ओ तुम्ही, दत्त दिगंबर म्हणा. अंगड टोपड घेऊन आल्या लक्ष्मी सावित्री, अंगड टोपड घेऊन आल्या लक्ष्मी सावित्री. पाळणा गाती गजर सनई चौघडा वाजती, पाळणा गाती गजर सनई चौघडा वाजती. पार्वती माई वरदान देई, पार्वती माई वरदान देई अत्रीच्या नंदना. दत्त दिगंबर म्हणा तुम्ही, दत्त दिगंबर म्हणा. दत्त दिगंबर म्हणा तुम्ही, दत्त दिगंबर म्हणा. ब्रह्मांडाचा धनी खेळतो अत्रीच्या अंगणा. ब्रह्मांडाचा धनी खेळतो अत्रीच्या अंगणा. दत्त दिगंबर म्हणा तुम्ही, दत्त दिगंबर म्हणा. दत्त दिगंबर म्हणा तुम्ही, दत्त दिगंबर म्हणा. ब्रह्मा विष्णू महेश रुद्र अवतार झाला एक. ब्रह्मा विष्णू महेश रुद्र अवतार झाला एक. दत्त दिगंबर दत्त दिगंबर भक्त मारिती हाक. दत्त दिगंबर दत्त दिगंबर भक्त मारिती हाक. नाहू घालिती दत्त बाळाला लावूनी चंदना. नाहू घालिती दत्त बाळाला लावूनी चंदना. दत्त दिगंबर म्हणा तुम्ही, दत्त दिगंबर म्हणा. दत्त दिगंबर म्हणा तुम्ही, दत्त दिगंबर म्हणा. ब्रह्मांडाचा धनी खेळतो अत्रीच्या अंगणा. ब्रह्मांडाचा धनी खेळतो अत्रीच्या अंगणा. दत्त दिगंबर म्हणा तुम्ही, दत्त दिगंबर म्हणा. दत्त दिगंबर म्हणा तुम्ही, दत्त दिगंबर म्हणा. धन्यवाद.